रिक्षामध्ये घरगुती गॅस भरणाऱ्या 11 जणांवरती गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. घरगुती गॅस सिलेंडरच्या 76 टाक्या पुरवठा विभागाकडून जप्त करण्यात आल्या आहेत. कराड येथे घरगुती गॅस सिलेंडरचा वापर प्रवासी रिक्षांसाठी केला जात असल्याच्या तक्रारीवरून कराड तहसील कार्यालयातील पुरवठा विभागाने कराड, बनवडी, मलकापूर येथे छापे टाकून 76 सिलेंडरच्या टाक्या जप्त केल्या आहेत. या कारवायादरम्यान गॅस सिलेंडरचा साठा करणे व प्रवासी रिक्षात गॅस भरणे या प्रकरणी 11 जणांवरती गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पुरवठा अधिकारी साईला नाईकवडे यांनी माहिती दिली. पुरवठा विभागाकडून तपासणी सत्र सुरूच असून रिक्षात घरगुती सिलेंडर गॅस भरणे, साठा करणे यावरती कारवाई करण्यात येत आहे. या टाक्या कोणत्या गॅस एजन्सीच्या आहेत, साठा करणाऱ्यांकडे त्या कशा आल्या याचीही चौकशी करण्यात येत आहे.